निर्माण झाली. सकाळपासून पाणी आहे, अ, नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. पाहणी केली, काय सांग?
असा शंभर वर्ष पाऊस झाला नाही एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस शहरामध्ये झाला. ग्रामीण भागामध्ये सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. पण अ, सगळ्यात महत्त्वाचं आज नालेगाव आणि नालेगाव परिसर असो किंवा काही उपनगरामध्ये घरांनी पाणी अ, पाणी त्या ठिकाणी शिरलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं ज्यावेळेस अ, शहरं विकसित होत असतात अ, त्यावेळेस एक आराखडा बनवला पाहिजे, अ, वेगवेगळ्या ड्रेनेज बनवलं पाहिजे. या उपाययोजना न केल्यामुळं हे सगळं आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि वास्तविक पाहता नगर शहरातील सीना नदी आहे, त्या सीना नदीच्या बाजूला जे अतिक्रमण आहे त्या अतिक्रमणामुळं आज सगळ्यात मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
अ, पूर परिस्थितीचा विष- आराखड्याबाबत अ, अनेक वर्षांपासून अ, जे आहे अ, वाद चालू आहे पूर परिस्थितीचा, आपल्याकडे काय आलेलं आहे का माहिती?
आराखड्याच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचं नदीचं खोलीकरण झालं पाहिजे. नदीचं खोलीकरण झालं तर बऱ्यापैकी तो प्रश्न अ, सुटेल. आणि विशेष म्हणजे महानगरपालिकेने अ, जे दुर्लक्ष केलं विशेष करून या सगळ्या गोष्टींवर, त्यांनी ज्या वेगवेगळ्या उपाययोजना करणं अपेक्षित होतं त्या उपाययोजना न केल्यामुळं आज आपल्या जनतेला या ठिकाणी अ, इतक्या अ, दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे.
हॅलो, नालेगावला आहे.
त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं अ, महानगरपालिकेने लक्ष घालणं अपेक्षित होतं, वेगवेगळ्या उपाययोजना करणं अपेक्षित होतं, पण त्या पद्धतीचं काही झालेलं दिसत नाही.